नमस्कार. उन्हाळा आला की घरोघरी वाळवणीचे पदार्थ करायला सुरुवात होते, म्हणूनच आज आपण एक वाळवणाचा हटके पदार्थ करणार आहोत, तो देखील तांदळाच्या फक्त पिठापासून. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंतच हा पदार्थ सर्वांनाच आवडेल. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर ह्या ठिकाणी तांदळाच्या बॉबी करण्यासाठी मी एक मोठी वाटी तांदळाचे पीठ चाळून घेतलेले आहे. तर ह्या ठिकाणी रेशनचे तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर कॉटनच्या कपड्यावरती पसरून ते मी फॅनखाली सावलीमध्येच वाळवून घेतलेले आहेत. तांदूळ वाळवून झाल्यानंतर गिरणीतून मी ते बारीक दळून आणलेले आहेत. अजिबात हे तांदूळ तुम्ही उन्हामध्ये वाळवून घेऊ नये. तांदळाच्या बॉबी करण्यासाठी तांदळाचं पीठ हे बारीकच असायला हवं. आता गॅसवरती मी एक जाड बुडाची कढई ठेवून घेतलेली आहे. ज्या वाटीने मी तांदळाचं पीठ घेतलं त्याच वाटीने मी कढईमध्ये 1.5 वाटी पाणी टाकून घेणार आहे. आता मोठ्या आचेवरती आपण पाण्याला छान उकळी काढून घेऊयात. पाण्याला लगेच उकळी येण्यासाठी मी कढईवरती परात ठेवून घेतलेली होती. आता पाण्याला पहा छानपैकी उकळी आलेली आहे. आता गॅसची आच मध्यम करून त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने अर्धा चमचा जिरे, एक अर्धा चमचा मीठ, मीठ हे चवीनुसार तुमच्या कमी जास्त करू शकता. त्यानंतर पोह्याच्या चमच्याने पाव चमचा पापड खार टाकून घेणार आहे. पापड खार टाकल्यामुळे तांदळाचे बॉबी छान खुसखुशीत अशा होतात. सर्व जिन्नस पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये थोडे थोडे तांदळाचे पीठ टाकून घेणार आहे. तांदळाचे पीठ टाकताना गॅसची आच पूर्णपणे मंद करावी. एकदा सर्व पीठ न टाकता थोडे थोडे पीठ टाकून अशा प्रकारे पाण्यामध्ये हे पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. एकदा सर्व तुम्ही पीठ टाकलं की पाण्यामध्ये तांदळाच्या पिठाच्या गुटळ्या होतात. चला तर आपण हे व्यवस्थित अशा प्रकारे मिक्स करून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा पाण्यामध्ये सर्व पीठ मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. तर ह्या ठिकाणी एक वाटी तांदळाच्या पिठासाठी 1.5 वाटी पाण्याचे प्रमाण परफेक्ट असे आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला पीठ खूप सुटसुटीत दिसत असलं तरी पहा हातावर घेतल्यानंतर त्याचा गोळा तयार होतोय. असा गोळा तयार झाला की समजायचं ते पाण्याचं प्रमाण परफेक्ट झालेलं आहे. आता कढईवरती झाकण ठेवून मध्यम आचेवरती हे पीठ आपण 6 मिनिटं छानपैकी वाफवून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी 6 मिनिटं झालेली आहे आणि तांदळाची उकड पहा किती छानपैकी ही ते तुम्हाला झालेले दिसत आहे. सुरुवातीचे 3 मिनिटं झाल्यानंतर मी कढईवरचे झाकण काढून उकड वर खाली करून घेतलेली होती.
आणि पुन्हा कढईवरती झाकण ठेवून अजून 3 मिनटं ही उकड मी उकडून घेतली. चला तर आपण ही उकड एका परातीमध्ये काढून घेऊयात. तर ह्या ठिकाणी एका परातीमध्ये मी उकड काढून घेतलेली आहे. उकड पूर्णपणे थंड न करता हलकीशी उकड थंड झाल्यानंतर हाताला कोमट पाण्याचा हात लावून आपण ही उकड छान ज्याप्रमाणे चपातीच्या कणकेला मळतो त्याप्रमाणे ही मळून घेणार आहोत. अगोदर ही उकड खूप गरम असते, त्यामुळे अशा प्रकारच्या पावभाजीच्या मॅशरने आपण अशा प्रकारे ही उकड व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात. उकड पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुम्ही हे पीठ मळायला गेला की पिठाच्या गाठी होतील, त्यामुळे तांदळाचे पीठ हे हलकंसं गरम असतानाच मळणे अत्यंत आवश्यक आहे. हाताला कोमट पाणीच लावावे, थंड पाण्याचा अजिबात वापर करू नये. चला तर अशा प्रकारे हे पीठ आता आपण व्यवस्थित हाताच्या साहाय्याने मळून घेऊयात. तुम्हाला ही उकड जास्त गरम वाटत असेल तर एका प्लॅस्टिकच्या किंवा कॉटनच्या कपड्यामध्ये घालून तुम्ही ही उकड त्यामध्ये मळून घेतली तरीही चालेल. तर ह्या ठिकाणी अशा प्रकारे उकड मी व्यवस्थित एकत्रित करून घेतलेली आहे. आता मी व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे अजून 3 ते 4 मिनिटं आपण ही उकड व्यवस्थित एकसारखी मळून घेऊयात. तांदळाची उकड व्यवस्थित निघाली की हा पदार्थ अजिबात फसणार नाही, त्यामुळे तांदळाची उकड व्यवस्थित निघणे अत्यंत आवश्यक आहे. चला तर अशा प्रकारे पीठ इथे व्यवस्थित माझे मळून झालेले आहे. तर ह्या ठिकाणी पीठ व्यवस्थित मळून झाल्यानंतर पिठाचा आपण छोटा आता गोळा काढून घेऊयात. आता हा गोळा आपण एका सोऱ्यामध्ये भरून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी मी तांदळाच्या बॉबी करण्यासाठी अशा प्रकारची थाळीचा वापर केलेला आहे. आता थाळी सोऱ्यामध्ये टाकून झाल्यानंतर त्यामध्ये जेवढं मावेल तेवढं तांदळाची पिठी आपण टाकून घेऊयात. सोऱ्यामध्ये पीठ सर्व व्यवस्थित भरून झाल्यानंतर आता आपण एका प्लॅस्टिकच्या कागदावर तिथं बॉबी करून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी प्लॅस्टिकच्या कागदाला तेल न लावता मी त्यावरती आता अशा प्रकारे बॉबी करून घेणार आहे. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सोऱ्यातून बॉबी अशा प्रकारे तोडून तुम्ही त्या कागदावरती पसरून घेऊ शकता. पीठ व्यवस्थित मळलं की तांदळाच्या बॉबी अलगद अशा पडल्या जातात, अजिबात त्यामधून तुटत देखील नाही. हाताने तोडण्याऐवजी तुम्ही सुरीने देखील त्या कट केल्या तरीही चालेल. चला तर अशाच प्रकारे आपण सर्व पिठाच्या बॉबी आता करून घेऊयात. तर ह्या ठिकाणी मी तुम्हाला दोन पद्धतीने बॉबी करून दाखवणार आहे. दुसरी पद्धत म्हणजे अशा प्रकारे सोऱ्यातनं बॉबी ह्या काढून घ्याव्यात. तुम्हाला ह्या बॉबी एकावर एक दिसत असतील, परंतु सुकल्यानंतर त्या पूर्णपणे वेगळ्या होतात. अजिबात घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. दिसायला पहा किती सुंदर अशा बॉबी दिसत आहे आणि तळल्यानंतर देखील छान खुसखुशीत अशा बॉबी लागतात. तर ह्या ठिकाणी पहा अशा प्रकारे सर्व बॉबी मी करून घेतलेल्या आहेत.
आता कडकडीत उन्हामध्ये आपण 2 दिवस ह्या बॉबी छानपैकी वाळवून घेणार आहोत. बॉबी वाळवण्यासाठी अजिबात जास्त दिवस लागत नाही. तर ह्या ठिकाणी कडकडीत उन्हामध्ये मी फक्त 2 दिवसच ह्या बॉबी वाळवून घेतलेल्या आहेत. हाताने कटकन तुटल्या की समजायचे इथे बॉबी व्यवस्थित वाळलेल्या आहेत. चला तर आता आपण ह्या बॉबी तेलामध्ये तळून घेऊयात. मध्यम आचेवरती मी कडकडीत तेल गरम करून घेतलेले आहे. पहा छान तिप्पट चौपट अशा इथे बॉबी फुललेल्या आहेत. फक्त तांदळाच्या पिठापासून पहा किती छानपैकी इथे बॉबी तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही देखील अशाच प्रकारे नक्की बॉबी करून पहा आणि कशा झाल्या त्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. कमी वेळात आणि झटपट असा हा वाळवणाचा पदार्थ तयार होतो. तर ह्या ठिकाणी पहा छान खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा आपल्या तांदळाच्या बॉबी तयार झालेल्या आहेत. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. तर अशाच प्रकारे झटपट वाळवण्याच्या रेसिपी मी टाकलेल्या आहेत त्या देखील नक्की पहा. धन्यवाद.